लाभासह धनात वृद्धी, संघर्षातून यशाची प्राप्ती. गुरुदेव मागील काही महिन्यापासून अतिचार गतीमध्ये प्रवास करीत आहेत. 14 मे 2025 रोजी त्यांनी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश केला. त्यानंतर आता लगेचच 18 ऑक्टोबर रोजी ते कर्क राशीत जाऊन उच्चीचे होणार आहे. त्यानंतर 5 डिसेंबर रोजी पुन्हा वक्री होऊन मिथुन राशीत जातील. त्यांचा हा संपूर्ण प्रवास बघता येणाऱ्या काळात गुरुदेवांमुळे अनेक मोठ्या घडामोडी घडणार आहेत. त्यानुसार आता होणारं परिवर्तन कसं राहील ते आपण राशीनुसार समजून घेऊया. शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचा राशीनुसार अभ्यास करीत आहोत. आजच्या भागात कुंभ राशीवर होणारे परिणाम सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तर जसं मी मागेही तुम्हाला एकदा सांगितलं होतं, 2025 पासून तब्बल 8 वर्ष गुरुदेव अतिचार गतीत राहणार आहे. मुख्य बाब म्हणजे यावर्षी गुरूंची जी अतिचार गती सुरू झाली ती मिथुन या वायुतत्वाच्या राशीपासून सुरू झाली आणि मकर या पृथ्वीतत्वाच्या राशीपर्यंत ती सुरू राहील. ह्या 8 वर्ष अनेक प्रकारे संकटाचे असू शकतात. येथे तुम्हाला घाबरवण्याचा कोणताही उद्देश नाही. मात्र येणारं संकट जर आपल्याला माहिती असेल, मार्गातील खड्डा जर आपल्याला माहीत असेल तर त्यातून सुखरूप कसं बाहेर पडावं याचं नियोजन आपण नक्की करू शकतो. 8 वर्षाच्या या गुरुदेवांच्या अतिचार गतीच्या काळात अनेक वेळा युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल, ज्याची सुरुवात देखील झालेली आहे. विश्व अजून एका महायुद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे, कारण एरवी गुरुदेव अनेक वेळा शांतता शिकवतात, संयम शिकवतात, त्यांच्याकडे पुरेसा वेळ असतो. गुरुदेव एका राशीत 12 ते 13 महिने विराजमान असतात, परंतु अतिचार गतीने त्यांनी 14 मे रोजी मिथुन राशीत प्रवेश केला आणि लगेचच 18 ऑक्टोबर रोजी राशी परिवर्तन करणार आहेत. तसंच 5 डिसेंबर रोजी वक्री होऊन पुन्हा मागे येणार आहे. त्यामुळे त्यांच्याजवळ एवढा वेळ नसेल की ते मानवाला शांतता संयम शिकवतील. म्हणून शांतता आणि संयम या गोष्टी तुम्हाला स्वतःच स्वतःमध्ये विकसित करून घ्याव्या लागतील. त्या जर विकसित होऊ शकल्या नाही तर मात्र युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल. गुरुदेव उच्चीचे होणार आहेत. उच्चीचे गुरुदेव तुम्हाला धैर्य शिकवतात, श्रद्धा देतात, आधार देतात, नवीन उमेद देखील देतात. हा काळ संकट संपवणार आहे का? तर तसं आपण म्हणू शकत नाही, परंतु संकटाची तीव्रता कदाचित कमी होईल आणि पुढील वादळाला सामोरं जाण्यासाठी हा काळ सज्ज करेल. गुरुदेव जेव्हा कर्क राशीत जातील तेव्हा अनेक बदल घडून येतील. आपण ग्रहस्थितीनुसार केवळ गुरुदेवांचा विचार करू शकत नाही किंवा कोणत्याही एका ग्रहाचा विचार करू शकत नाही. महत्त्वाची बाब म्हणजे गेल्या काही काळापासून राहूच्या दृष्टीत गुरु आणि गुरुच्या दृष्टीत राहू असल्यामुळे कुठेतरी चांडाळ योगाचा दुष्प्रभाव होता. गुरुदेव जेव्हा कर्क राशीत प्रवेश करतील तेव्हा हा योग संपेल आणि त्याची नकारात्मकता देखील कमी होईल. एखाद्या विषयाची नकारात्मकता कमी झाली म्हणजेच अप्रत्यक्ष सकारात्मकता निर्माण होते, जी येणाऱ्या काळात निर्माण होणार आहे त्याचा लाभ कमी जास्त प्रमाणात प्रत्येक राशीला होणार आहे. अर्थात तुमच्या राशीचा आपण स्वतंत्र अभ्यास करणार आहोत तरीसुद्धा सर्वांनी ना त्या गोष्टीचा लाभ होईल. गुरु परिवर्तनाची होणारी दुसरी लाभदायक बाब म्हणजे गुरुची दृष्टी शनीवर जाईल. 29 मार्च रोजी शनिदेव निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात आले. तेव्हापासून आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव घेत आहोत. ते गुरुदेवांच्या राशीत आले आणि गुरुदेव आतापर्यंत निर्बली होते. गुरुदेव आता उच्च राशीत जाणार असल्यामुळे त्यांना बळ प्राप्त होईल. तेथून त्यांची नवम दृष्टी शनिदेवांवर पडेल. ज्योतिष नियमानुसार गुरुदेवांच्या 3 अमृत दृष्टीपैकी सगळ्यात बलवान दृष्टी जर कोणती असेल तर ती म्हणजे नवम दृष्टी होय. त्या नवम दृष्टीचा शुभ प्रभाव पडणार असल्यामुळे शनिदेव देखील नकारात्मक कार्य करायला लागतील. भावापेक्षा भावेश बलवान असं आपण अनेक वेळा सांगत असतो. मग इथे काय होतं की शनिदेव गुरुच्या राशीत म्हणजे त्या राशीचे भावेश झाले. गुरुदेव ते उच्च राशीत गेल्यामुळे शनिदेव देखील सकारात्मक होतील. तिसरी सकारात्मक बाब म्हणजे मंगळ ग्रहाचं राशी परिवर्तन. 28 ऑक्टोबर रोजी मंगळदेव स्वतःच्या वृश्चिक राशीत जातील तेव्हा जलतत्वाचं प्राबल्य वाढेल. गुरु, शनी आणि मंगळ हे तीनही ग्रह जलतत्वात राहतील. त्यात गुरुदेव उच्चीचे, मंगळदेव स्वराशीचे असतील. गुरुदेवांची दृष्टी शनीवर असेल त्यामुळे एकंदरीत सकारात्मकता वाढेल, परंतु जलतत्व वाढल्यामुळे संतुलन बिघडणार आहे. अर्थात गुरुदेव ते सांभाळण्याचा पुरेपूर प्रयत्न करतील. कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव हे लाभस्थान आणि धनस्थानाचे अधिपती आहेत. पत्रिकेतील ही दोन्ही स्थानं आयुष्याला बळ देतात. धन आपल्याला जीवनात स्थैर्य देतं आणि लाभ हा पुढील वाटचालींना गती देण्याचं काम करतो. तुमचे राशी स्वामी शनिदेव आणि गुरुदेव यांच्यात समत्वाचं नातं आहे. असं असलं तरी पत्रिकेतील गुरुदेवांची दोन्ही स्थानं तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत.
विशेष बाब म्हणजे गुरुदेव आता तुमच्या षष्ठ स्थानात जाऊन उच्चीचे होणार आहेत. पत्रिकेतील षष्ठ स्थानाला आपण संघर्षाचं, अडचणीचं, शत्रूचं स्थान म्हणतो. मात्र तिथे गुरुदेव उच्च होणार आहे. अर्थात अडचणीवर मात करण्याची शक्ती ते आपल्याला तिथे देणार आहेत. संकटे येतील त्यातून बाहेर पडण्याची ऊर्जा देखील तुम्हाला प्राप्त होईल. लढल्याशिवाय विजय मिळत नाही, हा काळ अगदी तसाच आहे. त्यानुसार संघर्षानंतर तुम्ही यश मिळवणार आहात. कुंडलीत अर्थलाभाच्या दृष्टीने दोन स्थानं अत्यंत महत्त्वाची असतात. एक म्हणजे लाभस्थान आणि दुसरं म्हणजे धनस्थान. तुमच्या पत्रिकेतील ही दोन्ही स्थानं गुरुदेवांच्या अखत्यारीत येतात. त्यामुळे गुरु कुंभ राशीसाठी ते सदैव महत्त्वपूर्ण ठरतात. षष्ठ स्थानात प्रवेश करणारे गुरुदेव तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करणार आहेत, जी शुभ बाब म्हणता येईल. अर्थप्राप्ती होणं, धनसंचय होणं या दोन्ही बाबी त्यातून घडून येतील, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या. गुरुदेवांना एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानासह त्यांची दृष्टीचा मोठा प्रभाव घडून येतो, म्हणून त्या दृष्टीला अमृत दृष्टी म्हटलं जातं. षष्ठ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या कर्मस्थानावर पडेल. ही दृष्टी तुम्हाला करिअरमध्ये, नोकरीत, व्यवसायात यश देईल. इतकंच नव्हे तर नवीन निर्णय घेण्याची वेळ येऊ शकते. मात्र तुमचा निर्णय योग्य असेल, योग्य वेळी तुम्ही घेणार आहात. तसंच योग्य व्यक्तीच्या संगतीत राहिल्यामुळे तुमची प्रगती देखील होत राहील. काम केलं की यश मिळतं, हे या काळात तुम्ही सिद्ध करून दाखवाल. तसे योग तुमच्यासाठी जुळून येणार आहे, म्हणून या काळाचा लाभ घ्या. षष्ठ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर असेल. आता व्यय म्हणजे खर्च होय. पत्रिकेतील व्ययस्थानावरून आपण खर्च बघतो. खर्च देखील दोन प्रकारचे असतात. एक योग्य खर्च, चांगला खर्च, ज्याला आपण सकारात्मक खर्च म्हणू शकतो, तर दुसरा हा अयोग्य व त्रासदायक असतो. त्यात अनपेक्षित खर्च, हॉस्पिटलच्या खर्चाचा समावेश होतो, जो त्रासदायक असतो. परंतु योग्य गुंतवणूक शिक्षणासाठी, व्यवसायासाठी, प्रवासासाठी, धार्मिक कार्यासाठी, वास्तूसाठी केलेला खर्च हा नेहमी शुभ खर्च असतो. नैसर्गिक शुभग्रह उच्च स्थानातून ही दृष्टी पडणार असल्यामुळे या काळात तुम्ही योग्य आणि सकारात्मक खर्च करणार आहात. या काळात योग्य ठिकाणी गुंतवणुकीचं नियोजन कराल. शिक्षणासाठी, वास्तूसाठी देखील तुमचा खर्च होणार आहे. या काळात केलेल्या खर्चातून तुम्हाला समाधान प्राप्त होईल. महत्त्वाची बाब म्हणजे जिथे खर्च झाला आहे तेथून तुमच्यासाठी लाभाच्या संधी निर्माण होतील, ज्याला योग्य गुंतवणूक म्हणू शकतो. थोडक्यात गुरुदेवांच्या या दृष्टीचे तुम्हाला अत्यंत सकारात्मक परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या.
षष्ठ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या धनस्थानावर पडेल. तेथून गुरुदेवांचीच मीन रास येते. विशेष बाब म्हणजे या स्थानात तुमचे राशीस्वामी शनिदेव विराजमान आहे, त्यामुळे साहजिकच त्यांच्यावर देखील गुरुदेवांची अमृत दृष्टी पडणार आहे. ही दृष्टी अत्यंत सकारात्मक ठरेल. कुटुंबात एकोपा वाढेल, सौख्य आणि आनंद वाढेल. कुटुंबातील मतभेद कमी होतील, वृद्धी घडून येईल, म्हणजे कुटुंबात एखादा नवीन सदस्याचं आगमन होऊ शकतं. घरात पाहुण्यांचं येणं जाणं वाढेल. थोडक्यात कौटुंबिक समाधानाचं वातावरण निर्माण होईल. तुमचे राशी स्वामी शनिदेवांवर देखील दृष्टी पडणार असल्यामुळे त्यांच्या कारकत्वात सकारात्मकता निर्माण होईल. मूळतः गुरुदेव तुमच्यासाठी लाभ व धनस्थानाचे अधिपती असल्यामुळे या काळात तुमचं उत्पन्न वाढेल, धनसंचय घडून येईल, तुम्हाला उत्पन्नाचे नवीन मार्ग सापडतील, त्यासाठी तुमचे प्रयत्न वाढणार आहेत. किंबहुना तुम्ही आपले प्रयत्न जाणीवपूर्वक वाढवले पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकेल, हे लक्षात घ्या. हे जरी सर्व खरं असलं तरी षष्ठ स्थानातील गुरुदेव तुमच्यासाठी अडथळे निर्माण करू शकतात. तुम्हाला प्रतिस्पर्ध्यांकडून त्रास होऊ शकतो. गुरुदेव स्वतः उच्च राशीत असल्यामुळे त्यांचा सामना करण्याची शक्ती तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. काट्यांवर चालल्याशिवाय फुलं मिळत नाही, तरीसुद्धा हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक बदल घडवणारा आहे. फक्त एक लक्षात घ्या, संकट आली तर पळू नका, अडचणी आल्या तर खचू नका, कारण गुरुदेव उच्चीचे होणार आहेत. अंधार कितीही गडद असला तरी प्रकाश हा तुमच्या दारी येणार आहे, हे लक्षात घ्या. गुरुपरिवर्तनाच्या या काळात कुंभ राशीसाठी उपाय सांगायचे झाल्यास तुम्ही दर गुरुवारी गरिबांना अन्नदान केलं पाहिजे, समाजसेवेच्या कार्यात सहभागी झालं पाहिजे. याशिवाय ओम ब्राम बृहस्पते नमः या गुरुदेवांच्या मंत्राचा 11, 21 किंवा 108 वेळा जप करा. या उपायामुळे तुम्हाला नवीन चांगले मित्र मिळतील, समूहात कीर्ती प्राप्त होईल, लोकांकडून योग्य तो आदर प्राप्त होईल. म्हणून हे उपाय नक्की करा. याशिवाय अजून एक अत्यंत महत्त्वाचा उपाय म्हणजे ब्रेसलेट होय. गुरुदेवांची शुभता वाढवण्यासाठी तुम्ही सिट्रीन हे ब्रेसलेट उजव्या हाताच्या मनगटात धारण करा. गुरुवारी गुरुच्या होऱ्यात म्हणजे सकाळी 6 ते 7 या वेळेत तुम्ही ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरवे नमः या मंत्राचा जप करत 11, 21 किंवा 108 वेळा जप करून हे ब्रेसलेट धारण करा. ब्रेसलेट धारण केल्याने तुमचं ज्ञान, आत्मविश्वास, निर्णय क्षमता वाढेल. नोकरी व्यवसायात प्रगती होऊन आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. आध्यात्मिक शांती आणि गुरुजनांची कृपा प्राप्त होईल. आरोग्य विशेषतः पचनसंस्था आणि यकृताशी निगडीत त्रास कमी होईल.
हे ब्रेसलेट ऑनलाईन खरेदी करायचं असल्यास लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ब्रेसलेटसोबत धारण करण्याचा शास्त्रीय विधी, मंत्र, माहिती आणि ॲक्टिवेशन कार्ड पाठवण्यात येईल. त्या कार्डवर तुम्ही ब्रेसलेट ठेवा आणि त्यानंतर मंत्रोच्चार करा, म्हणजे ते ॲक्टिव्ह होईल. अशा प्रकारे मेष ते मीन 12 राशींसाठी 12 व्हिडिओ उपलब्ध आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.